खरं सांगायचं म्हणजे पाटोदा तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये तीन वर्षापासून हे रिन्यू ग्रीन पॉवर एनर्जी आणि ओ टू पॉवर एनर्जी या दोन कंपन्या तीन वर्षापासून पवनचक्कीचं काम करत आहेत. खरं पाहितलं तर हे फार भाग्याचे भाग्यवान आहेत बीड जिल्ह्यातले पाटोदा तालुक्यातील शेतकरी म्हणा, सर्व जे काही असतील तिथले शेतकरी बांधव हे फार भाग्यवान आहेत. त्यांच्या हाताला काम मिळाले, बेरोजगारांना काम मिळाले. परंतु काही गुंडवृत्तीचे लोक आणि हे चोरी करणारी टोळी ही सक्रिय आहे तीन वर्षापासून. बऱ्याच वेळेस यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. बऱ्याच वेळेस आत्तापर्यंत माझ्या अंदाजे माझ्याकडे जी दोन्ही कंपनीची मिळून जी किंमत आलेली कमीत कमी पंधरा ते वीस कोटीची चोरी झालेली आहे. वारंवार आम्ही निवेदनं दिलेत, सर्व काही गोष्टी केल्या. आता बहाळामध्येही पाच सहा दिवसापूर्वी तिथल्याही सुरक्षा गार्डला हातपाय बांधून तिथे चोरी करण्याचा प्रयत्न केला, चोरी पण केली. दुसरी एक सोळा नंबर म्हणून पवनचक्की आहे, तिथं त्र्याहत्तर लाखाची चोरी आत्ता दहा दिवसापूर्वी केली. याच्या अगोदर दीड वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी करंजवनमध्ये अशीच सुरक्षा जे वॉचमॅन होते तिथं पवनचक्की, त्यांचे हातपाय बांधून त्यांना रात्रभर बांधून टाकलं आणि तिथंसुद्धा अशीच त्यांनी एक दीड कोटीची चोरी केली होती. मग हे पोलीस प्रशासन करते काय नेमकं, ह्याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आज ही जी टोळी आहे या टोळीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस लोकं फिरतात आणि पूर्ण हत्यारबंद असतात. हे बऱ्याच वेळेस वारंवार घटना घडलेल्या आहेत, पण ह्याचा काही योग्य दिशेने तपास होत नाही. मी पुन्हा एकदा या राज्याचे गृहमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनाही विनंती करणार आहे, त्यांचीही भेट घेणार आहे. आणि आत्ता एस पी साहेबांनी मला वेळ दिला होता, त्याच संदर्भात मी एस पी साहेबांना भेटायला आलेलो आहे. नक्कीच हे प्रकरण कुठंतरी दाबलं पाहिजे, यांचा तपास लावला पाहिजे, यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि इथलं वातावरण हे सुखमय आनंदीमय शेतकऱ्यांना जगता आलं पाहिजे. कारण मी मागचा इतिहास तुम्हाला सांगेल, दोन हजार एकला असंच एक पाथर्डी आणि आष्टी जिल्ह्याच्या बॉर्डरवर कोठेवाडी म्हणून एक गाव होतं, अशाच पंधरा वीस लोकांनी क्रूर वृत्तीचं काम केलं होतं आणि हत्यारबंद त्या गावावर दरोडा टाकला होता, महिलांवर अत्याचार केला होता. ती घटना अजूनही आम्ही विसरलेलो नाही. हे जर वीस पंचवीस जण असे फिरत असतील ह्या पूर्ण सर्कलमध्ये तर कुठेही अशी घटना घडू शकते. या अगोदर माझी विनंती एस पी साहेबांना, पालकमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना याचा वेळोवेळीच बंदोबस्त केला पाहिजे, अन्यथा हे फार आपल्या लोकांना त्रासदायक आहे. प्रामाणिक ड्युटी करत असतात आणि सैनिक हा सैनिकच असतो, त्याला देशाविषयी असो किंवा आपल्या गावाविषयी असो अतिप्रेम असतं आणि तो इमानदार असतो. आता तो आपलं उदरनिर्वाह जगण्याकरता एक ॲक्टिव्ह म्हणून सिक्युरिटी आहे, त्या सिक्युरिटीमध्ये तो गनमॅन म्हणून कार्यरत होता. आता त्याला कार्य गनमॅन म्हणून का ठेवलं आहे की ह्या एरियात चोऱ्या होतात आणि चोऱ्यापासून ह्या चोरांपासून चोरी होऊ नये ह्याच्यासाठी त्याला गनमॅन म्हणून ठेवलेलं आहे. आता काल रात्री जी घटना घडली ते जवळजवळ वीस पंचवीस जण होते आणि हे दोघं तिघं जणच होते गनमॅन, त्यांच्याकडे हत्यार बंद होते. होऊ शकतं त्यांनी यांच्यावर हल्ला केला केला असेल.
यांनी स्वतःच्या आत्मरक्षणासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी हा गोळीबार केलेला आहे. हा चुकून गोळीबार त्यांच्याकडून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी असेल त्याचा मृत्यू झालेला आहे, पण त्याच्यात सैनिकाची कसलीही चूक नाही आहे. आम्ही विनंती करू त्यांना, एस पी साहेबांना विनंती करू, काही त्याला मदत करता येईल तेवढी त्या सैनिकाला मदत केली पाहिजे, कारण तुम्ही जे के केलं नाही ते त्या सैनिकाने करून दाखवलं आहे. आणि त्यांनी काही कोणाला अपराध किंवा एखाद्या सामान्य माणसाला, सज्जन माणसाला नाही, तो चोरच होता. आणि ह्या चोऱ्या मी आत्ताच सांगितलं आहे की हे पंचवीस पंचवीस जण आहेत, हे कुठेही काही मोठी घटना घडू शकते. त्यामुळे जे काही झालं आहे ते दुर्दैवाने चुकून झालेलं आहे, त्यांनी काही जाणून बुजून त्याला मारलेलं नाही आहे. त्यामुळं प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि माजी सैनिकाला न्याय द्यावा, एवढीच मी आपल्या माध्यमातर्फे एस पी साहेबांना विनंती करतो.